Maha Krushidarshan तुमचं स्वागत. पावसाला पोषक वातावरण निर्माण. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला कुठे होणार राज्यात पाऊस? पाहूया सविस्तर माहिती. सध्या देशाच्या हवामानात चांगलाच बदल झालेला दिसून येत आहे. पहाटे आणि सकाळच्या वेळी दाट धुक्यासह थंडी पाहायला मिळत आहे, तर दुपारी उन्हाची झळ बसत आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट, दक्षिण भारतात पावसाची रिमझिम पाहायला मिळत असताना हवामान खात्याने महाराष्ट्रासह देशात काही भागात डिसेंबर अखेर आणि नववर्षाच्या सुरुवातीला पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार 30 डिसेंबरपासून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय होणार आहे, ज्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवस पावसाची शक्यता आहे. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला महाराष्ट्रातील अनेक भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे महाराष्ट्रासह देशाच्या अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यात महाराष्ट्र, राजस्थान, पंजाबमध्ये पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 30 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान तामिळनाडूमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तर 30 डिसेंबरपासून पूर्वेकडील राज्ये तसेच तमिळनाडू, केरळ आणि पुडुचेरीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज असून महाराष्ट्रातही रिमझिम पाऊस बरसण्याची शक्यता आहे.